MIM पक्षाचे माजी आमदार वारिस पठाण यांचा पुतळा जाळल्याच्या गुन्ह्यातून आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. MIM पक्षाचे माजी आमदार वारिस पठाण यांनी कर्नाटक राज्यात हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या जातील असं वक्तव्य केल्याने अहमदनगर शहर शिवसेना पक्षाच्या वतीने निषेध म्हणून चितळे रोड या ठिकाणी माजी आमदार वारिस पठाण यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळल्याप्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशन येथे माजी आमदार अनिल राठोड, दिलीप सातपुते, मदन आढाव, दत्तात्रय कावरे, योगीराज गाडे आणि संग्राम कोतकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. संबंधित गुन्ह्याच्या चौकशी होऊन तोफखाना पोलिसांनी आरोपींविरुद्ध दोषारोप पत्र अहमदनगर येथील न्यायालयात दाखल केलं होतं. दरम्यानच्या काळात माजी आमदार अनिल राठोड यांचं कोरोनाने निधन झाल्यानंतर उर्वरित आरोपींविरुद्ध खटला चालवण्यात आला. या खटल्यामध्ये सरकार पक्षाला आरोपींविरुद्ध कोणताही सबळ पुरावा सिद्ध करता न आल्याने 8वे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी A. A. Shirwalkar यांनी आरोपींना या खटल्यातून निर्दोष मुक्त केलंय. या खटल्यात आरोपींतर्फे ॲडव्होकेट समीर पटेल यांनी कामकाज पाहिले, तर त्यांना ॲडव्होकेट salman जहागीरदार यांनी सहकार्य केलं. प्रतिनिधी अनिकेत गवडी, news today 24, Ahmednagar.